नमस्कार शेतकरी बंधूंनो, pm kissan योजना भाग दोनच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सेल्फ रजिस्ट्रेशन केलेल्या शेतकऱ्यांनी म्हणजेच नवीन लाभार्थी यांनी माही सेवा केंद्रामधून मागील दहा ते बारा महिन्यापासून आजपर्यंत pm kissan योजनेची नोंदणी केलेली आहे. अशा लाभार्थ्यांनी पुढीलप्रमाणे त्यांच्या अर्जाबाबत कार्यवाही करायची आहे. ज्या शेतकऱ्यांनी pm kissan योजनेमध्ये नोंदणी केली आहे अशा सर्व शेतकऱ्यांची नावे अपात्र झालेली आहेत. याच्यामध्ये pm kissan web पोर्टलवरती जाऊन सदर शेतकऱ्यांनी त्यांची upload of self registered farmers या ऑप्शनमध्ये जाऊन पुढीलप्रमाणे कागदपत्र अपलोड करावायचे आहेत आणि सदर कागदपत्रे गावच्या कृषी सहाय्यक यांच्याकडे दोन प्रतीमध्ये जमा करावायचे आहेत. याच्यामध्ये सर्वात प्रथम सर्वात म महत्त्वाचं आहे, लाभार्थी शेतकऱ्याच्या नावावरती जमीन कधी आली याबाबतचा फेरफार उतारा. नवीन नोंदणीमध्ये सेल्फ रजिस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये एक फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या आधी जमीन नावावर आलेले असणे आवश्यक आहे. दुसरं सर्वात महत्त्वाचं आहे, लाभार्थ्याचा सातबारा हा चालू महिन्यातील डिजिटल उतारा असावा. उतारा काढल्यानंतर साधारणतः तीन महिन्यापर्यंत उतारा चालतो. तिसरी बाब आहे, लाभार्थी स्वतःचे व पत्नीचे आधार कार्ड सादर करणे आवश्यक आहे आणि परिशिष्ट ब म्हणजेच ग्रामस्तरीय समितीच्या स्वाक्षरीने परिशिष्ट ब भरून म्हणजे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांच्या तिघांच्या सह्या असलेलं परिशिष्ट ब हे कृषी सहाय्यक यांच्याकडे तलाठी, ग्रामसेवक यांच्या सह्यानिशी सादर करावयाचे आहे. आणि हे सर्व सादर केल्यानंतर याच्यामध्ये कृषी सहाय्यक यांच्यामार्फत ती सर्व माहिती तालुका कृषी अधिकारी कार्यालय आणि जिल्हा अधीक्षक कृषी कार्यालयाला पाठवली जाते. त्यामुळे अचूक वरीलप्रमाणे सर्व माहिती सर्व नवीन नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांनी कृषी विभागाकडे सादर करावयाचे आहे. धन्यवाद.